प्राचार्य जनार्दन लक्ष्मण सिरसेकर शिक्षण संस्थेचे महात्मा गांधी विद्या मंदिर, वांद्रे पूर्व माध्यमिक विभागात आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मी प्रवीणा संतोष फुले, सहाय्यक शिक्षिका. चौदा नोव्हेंबर चाचा नेहरू यांचा जन्मदिवस आपण बालदिन म्हणून साजरा करतो. दिनांक आठ नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर बालदिवस सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी इयत्ता पहिली व दुसरीचे विद्यार्थी मी नेहरू बोलतोय ह्या विषयावर तीन मिनिटाचा व्हिडिओ करतील आणि तो अपलोड करतील. अपलोड कसा करावा हे आपण पुढे पाहणारच आहोत. व्हिडिओतील आवाज आहे तो स्पष्ट असावा. नऊ नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी इयत्ता तिसरी ते पाचवीचे विद्यार्थी पत्रलेखन करतील. पत्रलेखन करताना शब्दांची मर्यादा आहे तीनशे शब्द. ए फोर साईजच्या कागदावरती त्यांनी चाचा नेहरूंना पत्र लिहायचं आहे. दहा नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी इयत्ता आठवी इयत्ता सहावी ते आठवीचे विद्यार्थी स्वलिखित कवितेचे वाचन करतील. नेहरूंवर स्वतः लिहिलेल्या कवितेचे वाचन करून त्याचा व्हिडिओ अपलोड करायचा आहे. आवाज स्पष्ट असावा. व्हिडिओ कसा अपलोड करायचा ते आपण पुढे पाहणार आहोत. अकरा नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी इयत्ता सहावी ते आठवीचे विद्यार्थी नाट्यछटा किंवा एकपात्रीचा व्हिडिओ तयार करतील. नेहरूजींच्या जीवनावर आधारित तीन मिनिटाचा व्हिडिओ त्यांनी तयार करायचा आहे आणि तो अपलोड करायचा आहे. आवाज स्पष्ट असणे आवश्यक आहे. तो अपलोड कसा करावा हे आपण पुढे पाहणार आहोत. बारा नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी इयत्ता नववी ते दहावीचे विद्यार्थी पोस्टर तयार करणे. स्वातंत्र्य संग्रामातील नेहरूजींच्या जीवनावर आधारित प्रसंग चित्र रेखाटणे आणि त्यानंतर पोस्टरचा स्पष्ट असा फोटो तयार फोटो काढणे आणि तो अपलोड करणे. तेरा नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी इयत्ता नववी ते दहावीचे विद्यार्थी निबंध लेखन. नेहरू स्वातंत्र्यानंतर देशाच्या जडणघडणीतील वाटा, नेहरू भारताचा शोध, आत्मचरित्र. शब्दमर्यादा आहे सातशे ते आठशे. निबंध लिहून ते अपलोड करतील. निबंधाचे फोटो एकाच वेळी समग्र पेज अपलोड करणे महत्त्वाचे आहे. चौदा नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी इयत्ता पहिली ते बारावीचे विद्यार्थी बाल साहित्य ई संमेलन नेहरू नेहरूजींसंबंधीची कथा असेल, कविता असेल, प्रसंग असेल ते त्यांनी सादर करायचं आहे. स्वरचित कविता आणि वेळ आहे तीन मिनिटाची. तीन मिनिटापर्यंतच त्यांनी ते सादरीकरण करायचं आहे आणि अपलोड करायचं आहे. आता आपण तयार केलेले पत्र असेल, लिहिलेलं पत्र असेल, केलेले व्हिडिओ असेल, निबंध असतील किंवा पोस्टर असेल, त्यांचे पहिल्यांदा स्वच्छ सुंदर असे काय करायचं, फोटो काढायचे आहेत. ते फोटो काढल्यानंतर ते फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटरवरती अपलोड करायचे आहेत. पण अपलोड करताना कोणती काळजी घ्यायची आहे, तर त्यांनी पहिल्यांदा हॅशटॅग टाईप करायचा आहे, मध्ये स्पेस अजिबात द्यायचा नाही. बाल दिवस हे स्मॉल लेटरमध्ये टाईप करायचं आहे. त्यानंतर ट्वेंटी ट्वेंटी हे टाईप करायचं आहे. कुठेही त्यांनी अक्षरामध्ये जागा सोडायची नाही किंवा स्पेलिंग चुकू द्यायचं नाही. त्यानंतर त्यांनी काय करायचं आहे, तर विद्यार्थ्यांचं नाव टाईप करायचं आहे, शाळेचं नाव टाईप करायचं आहे, शाळेचा युडाईस नंबर टाईप करायचा आहे, ज्या स्पर्धेत भाग घेतलेला आहे त्या स्पर्धेचं नाव लिहायचं आहे आणि त्यानंतर त्या विद्यार्थ्याची इयत्ता लिहायची आहे आणि त्यानंतर त्यांनी ते अपलोड करायचं आहे. फेसबुकवर असो, ट्विटरवर असो किंवा इंस्टाग्रामवर असो. हे अपलोड केल्यानंतर ती लिंक सेव्ह करायची आहे किंवा कॉपी करायची आहे. ही झाली पहिली पायरी. आता दुसरी पायरी कोणती, तर S C E R T Maha dot A C dot in या साईटवर जायचं आहे. या साईटवर गेल्यावरती त्यांनी काय करायचं आहे, तर तिथे तुम्हाला पेज एक ओपन होईल. पेज ओपन झाल्यावरती त्यात दिलेले जे नियम आहेत ते वाचायचे आहेत आणि शेवटी असेल सहभाग घ्या, त्यावर जाऊन क्लिक करायचं आहे. त्यानंतर दुसरे त्यांना काय दिसेल, नियम जे असतील, अटी असतील ते त्यांनी संपूर्ण वाचायचे आहेत. वरील सूचना मला मान्य आहेत यावर जाऊन त्यांनी क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्यांच्यासमोर ओपन होईल अशा प्रकारचं पेज. लास्ट नेम म्हणजे त्या विद्यार्थ्यांचं आडनाव टाईप करायचं आहे. नंतरला फर्स्ट नेम त्या विद्यार्थ्यांचं नाव टाईप करायचं आहे. मिडल नेम म्हणजे वडिलांचं नाव टाईप करायचं आहे. आणि हे टायपिंग विद्यार्थ्यांनी इंग्लिशमध्येच टायपिंग करायचं आहे. इंग्लिश अल्फाबेट टाईप करायचं आहे, मराठीमध्ये टायपिंग करायचं नाही. नंतरला जेंडर, तिथे तुम्हाला क्लिक केल्यावरती ऑप्शन दिसेल मेल फिमेल, त्यावर योग्य ठिकाणी क्लिक करायचं आहे. नंतरला येईल डिस्ट्रिक्ट, त्यांनी मुंबई डी व्ही डी यावर क्लिक करायचं आहे. Block Mumbai D V D U R C five Andheri यावर क्लिक करायचं आहे. नंतरला प्लेस, तर बांद्रा इथे त्यांनी टाईप करायचं आहे. नंतर शाळेचा युडाईस नंबर त्यांनी टाईप करायचा आहे. शाळेचा युडाईस नंबर इथे टाईप केलेला आहे आणि तो युडाईस नंबर टाईप करताच शाळेचं नाव इथे येईल. त्यानंतर मोबाईल नंबर, ज्या मोबाईल नंबरच्या